नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोनचे क्रीडा स्पर्धेत यश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सांगली शिक्षण विभाग अंतर्गत जत कन्या केंद्राच्या केंद्रस्तरीय विविध क्रीडा स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत जत येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोनचे क्रीडा स्पर्धेत यश मिळवले. जत येथील शिवाजी पेठ येथील या शाळेच्या सांघिक खो खो मुलींच्या संघाने केंद्रात प्रथम क्रमांक पटकावला. तसेच वैयक्तिक खेळात इयत्ता चौथी वर्गातील विद्यार्थ्यांनी कुमारी भाग्यश्री राघवेंद्र अलगूर हिने पन्नास मीटर धावणे व शंभर मीटर धावणे प्रकारात अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला असून तिचा सत्कार जत तालुक्याचे आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक जैनुद्दीन नदाफ, दिगंबर सावंत, जयश्री देवमाने आणि छाया बाबर तसेच केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, क्रीडा मार्गदर्शक, शाळा व्यवस्थापनचे सदस्य, पालक उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.